विधानसभेच्या निवडणुकीसाठी राज्यात 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलंय. त्यानंतर उद्या म्हणजेच 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र निकाल लागण्यापूर्वीच राज्यात आम्हीच सरकार स्थापन करू असा दावा महाविकास आघाडी तसेच महायुतीकडून केला जातोय. तर विधानसभा निवडणुकीसाठी हा जो निकाल लागणार आहे त्या निकालाच्या आधी विविध संस्थांचे एक्झिट पोल जे आहेत त्यांचा अंदाज समोर आलाय आणि या अंदाजानुसार राज्यामध्ये युती किंवा आघाडीला सत्ता स्थापनेसाठी अपक्ष तसेच लहान पक्षांची गरज घ्यावी लागणार असल्याचं भविष्य वर्तवलं जात आहे. आणि आता असं असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar ते कोणाला पाठिंबा देतील याबाबत त्यांनी त्यांचं मत जाहीर केलंय. नेमकं ते काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यात अनेक दिवसांपासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीत प्रमुख लढत झाली आणि असं असलं तरी सुद्धा आमदार बच्चू कडू आणि शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या तिसऱ्या आघाडीसह मनसे आणि वंचित बहुजन आघाडीची भूमिका देखील या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यावेळी 14 आंबेडकरी पक्षांचे तब्बल 437 उमेदवार रिंगणात उतरले होते. त्यामध्ये मायावती यांच्या बहुजन समाजवादी पक्षाचे 237 तर ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीचे 200 उमेदवार होते. आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या निर्णयामुळे दलित मतदारांमध्ये दुभंग असून आंबेडकरी पक्षांची उमेदवार संख्या वाढल्याने दोन्ही मुख्य आघाड्यांसमोर आव्हान उभे राहिल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. आणि अशातच आता वंचितचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. ambedkar यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर करत त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया. जर उद्या महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देण्यासाठी संख्याबळ मिळाले तर आम्ही जो कोणी सरकार बनवू शकतो त्यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेऊ. आम्ही सत्ता निवडू, आम्ही सत्तेत राहायला निवडू, असं ट्विट ambedkar यांनी केले. दरम्यान वंचित बहुजन आघाडीची लोकसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होण्याबाबत चर्चा सुरू होती. मात्र जागा वाटपावर तोडगा निघू न शकल्याने prakash ambedkar यांनी स्वबळावर या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला होता. राज्यामध्ये vanchit bahujan aghadi यासोबतच बहुजन समाजवादी पक्ष हे दोन आंबेडकरी मोठे पक्ष आहेत.
2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात वंचितला 2.8% आणि बहुजन समाजवादी पार्टीला 0.7% मते मिळाली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतः prakash ambedkar यांच्यासह त्यांच्या पक्षाच्या अन्य उमेदवारांचा पराभव झाला होता. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीमध्ये ambedkar यांनी स्वतंत्र भूमिका घेतल्याचं सर्वांनाच पाहायला मिळालं. prakash ambedkar यांनी ट्विट करत ते आगामी सरकार कोणाचंही असलं तरी ते सत्तेत असणार याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या निकालाआधीच राज्यातील राजकारणात नवीन ट्विस्ट समोर येत असून राज्यात नेमकं कोणाचं सरकार येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. असं असताना prakash ambedkar यांनी घेतलेली भूमिका यशस्वी ठरते की पुन्हा त्यांच्या पदरी निराशा येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशा प्रकारे 20 नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक पार पडली आणि त्यानंतर 23 नोव्हेंबर म्हणजे उद्याच राज्यामध्ये निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे महायुती येणार की महाविकास आघाडी येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय आणि त्यात आता prakash ambedkar यांनी घेतलेली भूमिका याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.